आगे बढो तुम्हाला भंडोरा साहेब तुम्ही बढोरे साथामारी संघटने बाबा साहेब अंबेडकर तुम आगे बढो आम तुम्हाला साथ भंडोरे साहेब तुम आगे बढो तुम्हाला साथोरे साहब तुम आगे बढो

काम झालंच पाहिजे झालंच पाहिजे झालंच पाहिजे विजय भाऊ तू मागे म्हण तुम्हाला साथ विजय भाऊ गाडेकर तू मागे म्हणू हम तुम्हाला साथ जय हो भगत कसरत भारत पाहिजे पनीर बली अधिकरण करा काय खाली मुटका वाईपाय भीम शक्ती सामजिक संघटनेचा विजय सो नेते चंद्रनाथ राठोड साहेब तुमागे बोलो हम तुम्हारे साथ है बोल दलिता हल्ला बोल प्रबल दलिता हल्ला मेरी भाईना हल्ला बोल मेरे भैया हल्ला बोल और बोलता नहीं हल्ला बोल जय अल्लाह बोल बट्टू लाएगे अल्लाह बोल चप्पल लेगे अल्लाह बोल गाड़ी लेगे अल्लाह बोल झंडा लाएगे अल्लाह बोल पेन लेगे अल्लाह बोल बोल दलित अल्लाह बोल बोल मेरी भाईना अल्लाह बोल बोल मेरे भैया अल्लाह बोल अरे बोलता क्यों नहीं अल्लाह बोल जोर से बोल अल्लाह बोल दिन में बोल अल्लाह बोल देरबाजी को बोल अल्लाह बोल बोल मेरे भैया अल्लाह बोल

साहेब आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराज अन्न भाऊ साठेच संजयनगरचा रस्ता होत कसा ना संजयनगरचा रस्ता होत कसा रस्ता आमच्या हक्काचा रस्ता आमच्या हक्काचा

पाय मुाचारी अधिकाऱ्यांचा करायचं काय काली मुक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा चंद्रकांची हंडायचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सामाजिक संघटनेचा या सरकारचा करायचं काय काली मुलगा वर पाय आपल्याला करायचं काय शिंदे झालक भाजप झालक चौदर कायदे साब तू मागे आहेत बोलो या ठिकाणी चव्हाण साहेब आलेले आहेत चौधरी साहेब चौधरी साहेब या ठिकाणी आलेले आहेत ते आपल्याला या ठिकाणी रस्त्याचे काय अडचण आहेत या आपल्याला समजून सांगणार आहे त्यांना आपण विनंती करणार आहे आमचा रस्ता झाला पाहिजे सपोला या रस्त्याच्या आपण तिन्ही रोड आणि वाडवा रोड ओ एनओसी सार्वजनिक बांधकाम विभागाला ती केली त्याचं हे पत्र आहे आणि आणि सार्वजनिक बांधकामाला पण आज आम्ही तुमच्या निदर्शनाच्या अनुषंगाने पत्र काढलेलं आहे हे पत्र पण आम्ही त्यांना देऊ ताबडतोब करण्याबाबत आणि हे सी पण तुम्हाला दाखवलं कधी लावून दोन हजार तेवीस ला दोन हजार तेवीस पर्यंत आपण इथे ना साहेब जातात काम करून घेण्याचं काम हे फक्त फॉर्मॅलिटी केली तर त्याला काय अर्थ राहणार आम्हाला हे काळे कागदपत्राचे काही संबंध नाहीये आम्हाला काम पाहिजे आमच्या माता भगिना म्हातारे कोतारे डेंगू मध्ये सारख्या आधारित त्रस्त आहे तुम्हाला तिथे येऊन तुम्ही परिस्थिती बघा दाखवा एनओसी दिल्यानंतर आपल्याला तिथं आम्हाला काही काम करता येईल बरोबर आहे पण जर एखाद्या यांनी काम केलं नाही तर तुम्ही त्याच्यावर ऑफिस तुम्ही दोन हजार तेवीस पर्यंत काय करता सर आतापर्यंत एनओसीची त्यांनी मागणी केली आहे दोन पाच सहा सात पाच घोडे कामाते आपण 2023 पासून जरी काय झाले नाही याचा आम्हाला उत्तर पाहिजे फक्त काढून काढून आम्हाला त्याचा दिवस काय करणार ते पेंट से सांगू शकेल नाही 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 मला एक सांगा जर असं पत्र जर दिला साधा कोणी एक मंत्री येतो तर तुम्ही एक ते दोन दिवसांमध्ये बिना एनओसी डायरेक्ट रोडवर रोड बनवून देतो बरोबर आमच्या भावना समजून घ्या आज भीम सामाजिक संघटनेच्या वतीने छिंदको महानगरपालिका वाढनऊ येथे मोठ्या प्रमाणात मोठं आंदोलन करण्यात आलं आंदोलन करण्याचं कारण म्हणजे संजय नफर मुकुंदवाडी येथील रस्ता हा कित्येक दिवसापासून काम झालेला नाही आहे दुरावस्था बसलेला आहे गल्ली नंबर एकमध्ये दुर्गंधी पसरलेली आहे रस्त्याचं काम होत नाही आहे या ठिकाणी स्थानिक महिला व नागरिक मोठ्या प्रमाणात महानगरपालिकेचा निषेध करण्यासाठी महानगरपालिका कार्यालयासमोर आलेले आहेत आमचे युवा जिल्हाध्यक्ष विजय गाडेकर यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन या ठिकाणी छेडण्यात आलं असून यावेळेस महा मराठवाड्याचे नेते अनिलजी मगरे जिल्हाध्यक्ष विनोदजी कळके युवा मराठवाडा अध्यक्ष प्रेमभाई चव्हाण आमचे शहर कार्याध्यक्ष संजयजी देणेसाहेब भाऊसाहेबजी नऊगुडे त्यानंतर पप्पू भाऊ कांबळे कैलासजी दुमडे सत्तार खान अजय वावळे वावळ इतर सर्व भीमशक्ती सामाजिक संघटनेचा शिष्टमंडळ यावेळेस महानगरपालिकेचे अभियंता यांना भेट दिलेली आहे आम्हाला मनपा प्रशासनाला एकच प्रश्न विचारायचा आहे शासनानं असा काही जी आर काढला का, का दलित वस्त्यांचे कामं जाणीवपूर्वक टावलायचे आणि तिथल्या लोकांना बी एन वर्ग करायचा आणि बी एन सीचं दाखवायचा आता काही शासनानं जी आर काढला का असं महानगरपालिकेने एक स्पष्ट द्यायचं का सरकारचं यामागचं काही षडयंत्र आहे का जाणीवपूर्वक दलित रस्त्यांचे रस्ते डावलणं तिथली बे बेरोजगारांना त्रास होणं तिथल्या स्थानिक नागरिकांना जो त्रास होतो गटारीचा मच्छरचा डेंगू मलेरियाचा जाणीवपूर्वक मनपा प्रशासन हे दलित वस्त्यांकडं दुर्लक्ष करत आहे नागरिकांची खूप दिवसापासून ना मागणी वारंवार पत्रव्यवहार करूनही सदर रस्त्याचं काम होत नाही आहे यामुळं सगळ्या संघटनेच्या वतीनं मनपा प्रशासनाचा आम्ही धिक्कार करतो आणि लवकरात लवकर जर काम झालं नाही लवकर जर काम झालं नाही तर लोकशाही पद्धतीनं आपल्या कार्यालयासमोर जनआंदोलन छेडण्यात येईल विजय गाडेकर यांच्या किवा जिल्हाध्यक्ष संजय नगर मुकुंदवाडी गल्ली नंबर एक दोन व तीन व उभी गल्ली याचा पाठपुरावा महानगरपालिकेकडे आम्ही दोन हजार एकवीसपासून दोन हजार एकवीपासून पत्रव्यवहाराद्वारे दोन हजार एकवीस बावीस तेवीस या व्यवहाराद्वारे आम्ही त्यांना निवेदन देऊन कामाची विचारपूस करण्यात आली पण त्यांचे आम्हाला खोटे आश्वासन देऊन की तुमचं काम थोड्या टप्प्यात आहे पुढे आहे मागे आहे आता करू नंतर करू असे खोटे आश्वासन आतापर्यंत दिलेलं आहे आमच्या वस्तीमध्ये अशी परिस्थिती झालेली आहे की माता भगिनींना शाळकरी मुलींना मुलामुलींना रस्त्यावर जाण्याची चालण्याची सुद्धा तकलीफ एवढी त्रास होत आहे या पद्धतीने पा पावसाचं पाणी साचून तिथे डेंग्यूसारखे मग आजार आजार मलेरियासारखे आजार यांना नागरिकांना सामोरे जावं लागतं या प्रशासननं वारंवार आम्हाला खोटे आश्वासन देऊन आम्हाला ही वे वेळ आणलेली आहे की आज आमच्या माता भगिनं आमच्या हक्काच्या रसासाठी रस्त्यावर उतरले आहे आमचं फक्त महानगरपालिकेचं एवढंच म्हणणं आहे की आम्हाला त्वरित त्वरित आदेश काढून आमच्या रस्त्याचं काम आत्ताच्या आत्ता चालू करून आम्हाला ते रस्त्याचं काम पूर्ण करून द्यावे अन्यथा लोकशाही मार्गाने आम्ही इथं अमर उपोषण त्यांच्या ऑफिसद्वारे अमर उपोषण आम्ही इथं लावू हे आमचं एवढं मान्य आहे प्रथम मला तुम्हाला हे सांगू इच्छितो की ए सीमध्ये राहणाऱ्या मोठ्या मोठ्या बंगल्यामध्ये राहणाऱ्या अधिकाऱ्यांना आमच्या बहिणीची तकलीफ त्यांना समजते का नाही ही सर्वात महत्त्वाची शोकांतिका आहे कारण की गेल्या आम्ही चार चार वर्षापासून नुसतं रचण्यासाठी आम्ही जवळ रस्त्यावर येत असत आणि असेल आमच्या माये बहिणी घरातले धंदे सोडून मुलाबाळांच्या स्वयंपाकाचे डब्बे सोडून या ठिकाणी आम्हाला न्याय मागण्यासाठी आम्ही येतोय आणि ही नगरपालिका टॅक्सद्वारे यांच्याद्वारे नुसतं महानगरपालिका पैसा काढण्याचं माग लागलेली आहे साधा एक मंत्री कोणी इथं आला तर एक दिवसामध्ये रोड केला जातो साध्या गणपती कार्यक्रम चालू आहे साधा एक गणपतीच्या विसर्जनासाठी लाखो करोड रस्ते बनवले जातात ज्या ठिकाणी आम्ही जिवंत माणसं ज्या ठिकाणी आम्ही शहरात राहतो त्या ठिकाणी त्यांना त्याची क्यू येत नाही का आमच्या माणसाची त्यांना क्यू येत नाही का या पाठपुराव्यासाठी गेल्या चार वर्षापासून आपला आमचा गाडेकर विजय गाडेकर पत्रव्यवहार करतोय पत्रव्यवहार करून त्यांनी समक्ष माग श्रीकांत आयुक्त साहेब स्वतः आले होते संजय नगर त्यांना ती प्रत्येकी जाणीव करून दिली होती तरी त्यांना या गोष्टीमध्ये देणं गेलं नाहीये त्यांना फक्त राजकारण करण्याचं त्यांना मतदान बोलतं त्यांना हे करण्याचं त्यांना काम आपल्या आमच्या सर्व लोकांना ते यूज करून घेतात असा प्रकार हा घडलेला आहे